नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. उठा उठा, विधानसभेची निवडणूक आली. C news special report. मिरजेत वंटमुरे कॉर्नर येथील अपघातात मोटरसायकलवरील तरुण जागीच ठार. ट्रक आणि मोटरसायकलचा झाला भीषण अपघात. आणि कुची येथे बेकरीला भीषण आग, सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान. स्थानिक ग्रामस्थ आणि अग्निशामक दलाच्या मदतीने सुमारे दीड तासानंतर आग आटोक्यात.